नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा भारत आणि पाकिस्तान यांच्या तणावादरम्यानचा आजचा तिसरा दिवस नेमका कसा पार पडला आणि त्यामध्ये संदेश काय भारतानं दिलेत, पाकिस्ताननं ड्रोन का उडवली होती, ह्याचं स्पष्टीकरण हे आजच्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या प्रेस ब्रीफिंगमधून आलंय. पण त्याचे मधले अर्थ पण आपण लक्षात घ्यायला हवं. जसं मी सकाळी म्हणालो होतो की पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून आपल्याकडे हल्ला चढवला असं झालेलं नाही, किंवा त्यांच्या विमानांनी भारताच्या हद्दीमध्ये येऊन हल्ला केला असं नाही. ॲटलिस्ट एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्रीच्या प्रेस ब्रीफिंगमधून तरी ते तसं दिसतंय, किंवा वेगवेगळ्या माध्यमांनी कराचीवर हल्ला चढवला, इस्लामाबादवर हल्ला चढवला वगैरे असं जे म्हटलंय त्याच्यामध्ये फारसं तथ्य आहे असं दिसत नाही. अर्थात आज पाकिस्तानची कशी फजिती झाली हे लक्षात आल्यानंतर भारत किती जपून ह्या सगळ्या गोष्टी करतोय ते लक्षात घ्या. पाकिस्ताननं चीननं त्यांना दिलेल्या संरक्षणाच्या उपकरणापैकी एक, जे एअर डिफेन्स सिस्टमसाठी उपयोगात येतं, ते वापरलं आणि ते पडलं अशा पद्धतीची स्वतःच कबुली दिली. आणि त्यानंतर हाच प्रश्न पाकिस्तानच्या परराष्ट्र सचिवांना किंवा मंत्र्याला जेव्हा विचारला तेव्हा त्यांनी म्हटलं की I really don't know. आणि हे पाकिस्तानसाठी अत्यंत अपमानाजनक आहे, कारण स्वतःच ऍडमिशन दिलंय की आमची विमानं पडली. आणि त्याच्यानंतर जेव्हा चीनला आपण विचारलं तेव्हा चीननी सांगितलं की असं काही झाल्याचं आम्हाला कल्पना नाही. त्यामुळं माध्यमांनी अत्यंत जबाबदारीनं मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स जे सांगतं आहे तेवढ्याच मर्यादेमध्ये त्याचं विश्लेषण करायला हवं. सीमा ओलांडून पलीकडे जाऊन युद्ध केलंय असं काहीही घडलेलं नाही, कारण हे फुल फ्लेजेड एस्केलेशन आहे. प्रत्येक टप्पे असतात ज्याला संरक्षणाच्या संदर्भातले अभ्यास आहेत, कारण माझं संपूर्ण कुटुंब कुटुंबच आर्मीमध्ये असल्यामुळं आणि बऱ्याच वेळेला ह्या अशा पद्धतीच्या कॉन्फ्लिक्टचा अनुभव असल्यामुळं कोणत्या गोष्टी सांगायच्या, केव्हा सांगायचे ह्याबद्दलचे स्वतःचे सैन्य दलाचे ठोकताळे असतात. आता घडलं काय, तर काल संध्याकाळी भारताची पाकिस्तान लगत असलेली सगळी सीमा म्हणजे काश्मीर व्हॅली, जम्मू, पंजाब, राजस्थान आणि गुजरात ह्या ठिकाणी चौतीस ठिकाणं निवडून पाकिस्तानने हल्ला केला. तीनशे ते चारशे तुर्की बनावटीची ड्रोन्स वापरली, कारण भविष्यामध्ये पाकिस्तान हे म्हणायला मोकळा आहे की ही ड्रोन आमची नाहीच आहेत, कारण पाकिस्तान अशाच पद्धतीच्या कारवायासाठी प्रसिद्ध आहे. पाकिस्तान हे एक रोग स्टेट आहे, पण त्याबद्दल आपण शेवटी बोलू.
भारतानं हे सगळे हल्ले परतवून लावले. पाकिस्ताननं असं का केलं तर याचा याच्याबद्दल मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स आणि डिफेन्सचं असं म्हणणं आहे की आपली जी एअर डिफेन्स प्रणाली आहे ती किती सक्षम आहे हे तपासण्यासाठी, अधिक इंटेलिजन्स गोळा करण्यासाठी त्यांनी ते केलं आणि त्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं. याचा अर्थ अशा पद्धतीची रणनीती पाकिस्तान आखू शकतो याची भारताला कल्पना होती आणि म्हणून भारतानं त्यांना जे अपेक्षित होतं ते त्यांना मिळू दिलेलं नाही, कारण वॉरफेअरमध्ये डाव आणि प्रतिडाव फार महत्वाचे असतात असं आपण गृहीत धरतो. पाकिस्ताननं आणखीन एक गोष्ट केली आणि जी भारतानं आज जगाला सांगितली ती फार महत्वाची आहे. जेव्हा हा संघर्ष तिकडनं आलेल्या ड्रोनमुळं कुठल्याही पातळीवरती जाऊ शकत होता तेव्हा भारतानं आपल्यावरती प्रतिहल्ला करू नये म्हणून त्यांनी नागरी सेवा विमानांची चालूच ठेवली आणि एक विमान जे बोईंग आहे ते ह्या कॉन्फ्लिक्टच्या वेळेलाच येऊन लाहोर की कराचीमध्ये लँड झालं. याचा अर्थ असा की भारताने जर त्याला प्रत्युत्तर दिलं असतं आणि चुकून एखादी अशी गोष्ट घडली असती तर भारताची अडचण व्हावी हा पाकिस्तानचा प्रयत्न आहे. आणि म्हणून भारतानं आज जो संयम दाखवला तो भारताने प्रेस ब्रीफिंग घेऊन तो सांगितला. इथे आपल्या सरकारचं निश्चित कौतुक करायला हवं. माध्यमं काय सांगतायत, आंतरराष्ट्रीय माध्यमामध्ये काय रिफ्लेक्ट होत आहे ह्यापेक्षा काय सांगायचंय, केव्हा सांगायचंय आणि कितपत सांगायचंय हे भारताच्या संरक्षण खात्याला आणि मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला माहिती आहे आणि तेवढंच ब्रीफ केलं जातं आहे. म्हणजे समजा पाकिस्तानीच म्हटलं की आमचं एफ सिक्स्टीन किंवा चायना बनावटीचं विमान पडलं, लढाऊ विमान पडलं, तर भारत हे म्हणू शकला असता, एकतर खरोखरच त्यांचा पायलट भारताच्या ताब्यात असेल तर तो प्रिझनर ऑफ वॉर आहे युएनच्या सांगण्याप्रमाणे आणि त्यामुळे भारत हे करणार नाही. दुसरं, पाकिस्ताननी जे अमेरिकेनं दिलेली लढाऊ विमानं वापरली आहेत तर त्याबद्दल आपल्याला निश्चितपणे पाकिस्तानच्या विरोधातले पुरावे अमेरिकेला द्यायचे असावेत, द्यायचे आहेत आणि म्हणून भारत इतक्यात ह्या गोष्टी सांगणार नाही, हा रणनीतीचा भाग आहे. आता पाकिस्ताननी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या भारताने सविस्तर सांगितल्या, पण त्याबरोबरच आज एक महत्वाची गोष्ट झाली आणि ती बीएसएफनी एक एकवीस सेकंदाचा व्हिडिओ रिलीज केला. काल आम्ही लाईव्ह असतानाच ही बातमी आली होती. आधी आधी अशी आली की राजौरी भागामध्ये अतिरेक्यांनी आत्मघाती हल्ला केला बीएसएफच्या पोस्टवरती आणि बीएसएफने तो परतवून लावला. पण आता ह्या अशा पद्धतीच्या वातावरणाचा, ड्रोन येत आहेत, मिसाईलचा अटॅक सुरू आहे, त्या काळामध्ये पाकिस्तानकडनं दहशतवादी भारतात घुसवण्याचा प्रयत्न झाला. त्यातल्या सात दहशतवाद्याला भारताच्या आर्मीनी मारलं, बीएसएफने मारलं, त्याचे व्हिडिओ रिलीज केले. काल मिनिस्टर ऑफ डिफेन्सनी त्यांच्या एक्स पोस्टवरती पाकिस्ताननं किती क्षेपणास्त्र डागली आणि त्यापैकी किती इंटरसेप्ट केली, कायनेटिक आणि नॉन कायनेटिक, म्हणजे पाडली किंवा ती ती जाम केली, ह्याबद्दलचं विश्लेषण केलं. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांची आठ क्षेपणास्त्र इंटरसेप्ट केली आणि ड्रोन पाडली. आज तो आकडा पन्नासच्या आसपास गेलेला आहे. आता ह्या प्रेस ब्रीफिंगमध्ये भारतानं अत्यंत मर्यादित स्वरूपामध्ये पाकिस्ताननं केलेल्या ह्या कारवाईचे विस्तृत विवेचन करत असताना भारताने त्यांना काय प्रत्युत्तर दिलंय ह्याबद्दलचं विश्लेषण एका प्रश्नाच्या निमित्ताने केलं आणि we have given them befitted response, म्हणजे आम्ही त्यांना हवा तसा आणि हव्या त्या पद्धतीचा प्रत्युत्तर दिलेला आहे, रिस्पॉन्स दिलेला आहे असं भारतानं सांगितलं आणि तो काही असू शकतो. या क्षणाला आपल्याला जोपर्यंत मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सकडून अधिकृतपणे माहिती मिळत नाही तोपर्यंत आपण त्याचं विश्लेषण करणं आणि तशा पद्धतीनं व्यक्त होणं बरोबर नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी भारत पहिल्या दिवसापासून सांगतोय ती अशी आहे की भारतामध्ये हिंदू, शीख, मुसलमान, ईसाई, पारशी असे सगळ्या धर्माचे लोक राहतात. पाकिस्तानचा हा प्रयत्न आहे की ह्या हल्ल्याच्या निमित्ताने, कारण पहलगाममध्ये धर्म विचारून हल्लाच यासाठी केला गेलाय की हिंदू आणि मुसलमान असा एक कॉन्फ्लिक्ट या देशामध्ये उभा राहावा आणि म्हणून भारतानं मदरशावरती हल्ले केले. भारतानं तिथे अतिरेकी संघटनांचे मुख्यालय आणि ट्रेनिंग सेंटर ध्वस्त केली, पण सांगताना मशिदीवरती आमचा हल्ला झाला असं सांगितलं जातं. आजही काश्मीर व्हॅलीमध्ये तेवढा अटॅक होताना दिसत नाही. अर्थात काश्मीरमध्ये श्रीनगर परिसरामध्ये जेवढं मिलिटरी एस्टॅब्लिशमेंट आहे तेवढं जगाच्या कोणत्याच भूभागामध्ये नसेल आणि म्हणून आता असं दिसतं आहे की हा जाणीवपूर्वक प्रयत्नाचा भाग आहे पाकिस्तानचा की आमच्या मशिदीवरती हल्ला केला असं म्हणायचं किंवा पाकिस्तानमध्ये असलेल्या शीख बांधवांचा जो गुरुद्वारा आहे, पवित्र गुरुद्वारा आहे, त्याच्यावरती भारताने हल्ला केला असं सांगायचं. काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये हल्ला करायचा नाही, जो हिंदू बहुल भूभाग आहे तिथे हल्ला करायचा, शिखांची धर्मस्थळं निवडून त्याच्यावरती हल्ला करायचा. हे प्रयत्न आज भारताने पुन्हा एकदा जगासमोर आणले आणि हेच भारत सांगतो आहे की पाकिस्तान हे एक रोग स्टेट आहे. तुम्ही सिव्हिल डिफेन्स म्हणजे तुम्ही नागरी विमानांचा उपयोग स्वतःच्या संरक्षणासाठी करत आहात, तुम्ही धार्मिक स्थळांना लक्ष्य करत आहात, तुम्ही शाळांना लक्ष्य करत आहात. आज प्रेस ब्रीफिंगमधून जी माहिती आली ते अत्यंत दुःखद आहे की दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. एका चर्चच्या मागे असलेल्या क्राइस्ट नावाच्या स्कूलवरती पाकिस्तानच्या कडनं हल्ला चढवण्यात आला. तिथे नन होत्या, तिथे शिक्षिका होत्या, तिथे विद्यार्थी होते. दोन विद्यार्थी दुर्दैवाने ह्या घटनेमध्ये बळी पडले. त्यांचे आईवडील, पालक जखमी झालेले आहेत. जे धर्मगुरू होते, नन होते, ते ह्याच शाळेच्या खालच्या बाजूला असलेलं जे छोटंसं बंकर स्वरूप वास्तू असेल, रचना असेल, त्याच्यामध्ये जाऊन लपले म्हणून त्यांचा जीव वाचला. हे भारत जाणीवपूर्वक सांगतो. भारताला हे माहिती आहे की कॅनडामध्ये पाकिस्ताननी पोचलेली एक दहशतवादी संघटना खलिस्तानच्या नावानं आजही कार्यरत आहे. मधल्या काळामध्ये कॅनडामध्ये बऱ्याच अशा गोष्टी घडल्या त्या भारत विरोधी होत्या. आत्ताही पाकिस्तानचा प्रयत्न आहे की भारतामध्ये धार्मिक तणाव निर्माण व्हावा, जे आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. आणि म्हणून भारत जगाला असं सांगतो आहे की पाकिस्तान हे अत्यंत बेजबाबदार राष्ट्र आहे. त्या बेजबाबदार राष्ट्राला त्यांच्याकडे बघत असताना आपल्याला अनेक पातळीवरती बघावं लागेल आणि भारत तो संदेश वारंवार देतो आहे आणि पुन्हा हे अधोरेखित करत आहे की भारत आता सॉफ्ट टार्गेट नाहीये. भारत पाकिस्तान ज्या पद्धतीनं आपल्याला हल्ला चढवेल, आपल्यावरती डाव रचेल, त्याला तसाच प्रतिडाव करून तसंच प्रत्युत्तर दिलं जाईल. आर्थिक आघाडीवरती बऱ्याच गोष्टी घडताना दिसतात. काल आपल्या पंतप्रधानाची जागतिक बँकेच्या अध्यक्षांनी भेट घेतली. आज हा प्रश्न पुन्हा ह्या प्रेस ब्रीफिंगमध्ये विचारला गेला की तुम्ही पाकिस्ताननं जे बेलआउट पॅकेज मागितलेलं आहे, पाकिस्तानची आर्थिक स्थिती खराब आहे, तर त्याला तुम्ही विरोध करणार का? पुन्हा एकदा भारता भारत सरकारकडनं स्पष्ट करण्यात आलं की हो, तिथे आमचे प्रतिनिधी आहेत आणि आम्ही हा विरोध करू की भारत पाकिस्तानला कोणत्याही पद्धतीचं आर्थिक बेलआउट पॅकेज द्यायला त्याची तयारी नाही किंवा ते ते देण्याबद्दल भारताचा विरोध आहे आणि हे महत्वाचं आहे. I am F आणि वर्ल्ड बँकेच्या संदर्भात आणखीन एक महत्वाची गोष्ट घडली. आपला जो सिंधू पाणी वाटप करार आहे त्या कराराच्या संदर्भामध्ये वर्ल्ड बँकेने स्पष्टीकरण दिलेलं आहे. वर्ल्ड बँकेने असं म्हटलंय की हा जो पाणी वाटप करार आहे या पाणी वाटप करारामध्ये वर्ल्ड बँकेची कोणतीही भूमिका नाही. तो करार हा दोन देशातला करार आहे, आम्ही फक्त फॅसिलिटेटर आहोत, मध्यस्थ आहोत, यापेक्षा आमची वेगळी अशी भूमिका नाही. हा प्रश्न पुन्हा आज विचारला जातो आहे की भारतानं सिंधू करार जो रोखलाय, स्थगित केलाय, त्याबद्दलचा भारताचा आजचा स्टँड काय? पुन्हा तेच सांगितलं गेलं की भारताचा स्टँड अत्यंत स्पष्ट आहे. पूर्वी हा जो पाणी वाटप करार झालेला आहे तो पूर्वीच्या इंजिनिअरिंगवर आधारित आहे, तो भारतावरती अन्याय करणार आहे, त्यामुळे त्याला रिवाईज करायला हवं आणि पुन्हा एकदा भारतानं ह्या पाणी वाटपासंदर्भातली आपली भूमिका मांडली आहे ती अशी की पूर्वी सहा दशकापूर्वी झालेला जो करार आहे तो आम्हाला मान्य नाहीये. वीस मिनिटापासून भारताच्या तिन्ही दलाच्या प्रमुखांची पंतप्रधानासोबत बैठक सुरू आहे आणि गेल्या तीन दिवसाचं आकलन असं आहे की जे तीन शब्द महत्वाचे भारताने सांगितले, एक मेजर्ड, रिस्पॉन्सिबल आणि नॉन एस्केलेटरी, या तीन गोष्टींवरतीच पुन्हा भारताची सगळी पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्याची तयारी आहे. नॉन एस्केलेटरी म्हणजे भारत अशी कुठलीच गोष्ट करत नाही की ज्यामुळे प्रत्यक्षामध्ये युद्धाला सुरुवात होईल, पण मेजर्ड यासाठी आहे की भारत जे काही घडतं आहे त्याला प्रतिवाद आणि प्रत्युत्तर देत राहील. आज सैन्य दलाची जी बैठक सुरू असेल त्याच्यात पाकिस्ताननं प्रत्यक्षामध्ये सीमा ओलांडून जर काय आगळीक केली तर काय करायचं याबद्दलची चर्चा सुरू आहे. भारताच्या सीमावर्ती राज्यापैकी गुजरात आणि पंजाबमध्ये मी काही काळ राहिलेलो आहे, त्यामुळे तिथे कसं वातावरण असतं याचा अंदाज आहे. तिथल्या किमान आज साठीत सत्तरीत असलेल्या अनेक नागरिकांना गेल्या तीन दशकातला पाकिस्तानच्या आगळिके आगळिकेचा आणि त्यानंतर आपण तिथल्या नागरिकांनी जे भोगलंय त्याचा अनुभव आहे. पण आताची जी नवीन पिढी आहे किंवा ह्या संघर्षाची व्याप्ती पुढे वाढली तर त्याचं आकलन सगळ्याला व्हावं म्हणून आज चंदीगडसारख्या मोठ्या शहरामध्ये वैद्यकीय आस्थापना वगळता इतर सगळ्या आस्थापना बंद ठेवण्यात आल्या. सीमावर्ती सगळ्या भागामध्ये शाळा महाविद्यालय बंद आहेत. पुढचा आदेश येईपर्यंत शासकीय कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या. जे जवान निमलष्करी आणि लष्करी दलामध्ये आहेत त्यांना आहे त्याच ठिकाणी थांबायला सांगितलेलं आहे. रात्रीची राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक थांबणार आहे. हे यासाठी आपण करत आहोत की पाकिस्ताननं जर आगळीक केलीच तर पुढे काय करायचं. डे थ्री हा जो आजचा आपला दिवस आहे तो असा दिसतोय की या क्षणाला पाकिस्ताननं स्वतःचं समाधान कदाचित करून घेतलं असेल किंवा पाकिस्तान आणखी पुढच्या एखाद्या हल्ल्याच्या तयारीत असू शकतो, कारण पाकिस्तानचं आपण समजतोय त्यापेक्षा अधिकचं नुकसान झालेलं आहे. मला संरक्षण दलाकडनं तिथे असलेल्या आपल्या काही महत्वाच्या मंडळीकडनं जे संदेश मिळत आहेत आणि जो कॉन्फिडन्स भारत सरकारकडनं व्यक्त होतो आहे ते पाहता पाकिस्तानचं आपण मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलेलं आहे असा मानायला पूर्ण वाव आहे. पाकिस्तानचं मनोबल खच्ची करण्यामध्ये भारत यशस्वी होताना दिसतोय. अडचण एवढीच आहे की मुख्य प्रवाहातल्या माध्यमाबरोबरच सोशल मीडियावरती जे फेक व्हिडिओज येत आहेत त्यामुळं कुठल्याही क्षणाला फ्लेअरअप होण्याची शक्यता आहे. ते होऊ नये म्हणून एक नव्या पद्धतीचा जो वॉरफेअर सुरू आहे मिसइन्फॉर्मेशनचा, त्याबद्दल सुद्धा पी I B असेल किंवा डिफेन्स विभाग असेल तो अत्यंत सतर्क आहे. तो सातत्यानं खुलासेवार खुलासे पाठवतोय की हे ते व्हिडिओ नाही, ही ती माहिती नाहीये. कारण कोणत्याही एखाद्या अशा घटनेच्या चुकीच्या व्हिडिओमुळं फ्लेअरअप देशांतर्गत होणं याची शक्यता नाकारता येत नाही. थांबूया आपण ते. पुन्हा तोच प्रयत्न आहे की जे घडतं आहे, जसं घडतं आहे आणि त्याचे मधले अर्थ काय ते सगळ्यांनी नीट समजून घ्यायला हवेत. हे युद्ध आहे, हा व्हिडिओ गेम नाही आहे. आणि ज्यांनी म्हणजे मी स्वतः इस्रायलचं युद्ध तेरा दिवस कव्हर केलेलं आहे, त्यामुळे तिथली अस्वस्थता, सायरन जेव्हा वाजतात तेव्हा काळजाची उडणारा, काळजात होणारी धडधड, लोक कसे पळतात, त्यांना कसं भोगावं लागतं हे बघितलंय. मणिपूरमधला संघर्ष मी दोन आठवडे कव्हर केलाय. जेव्हा आपलं एखादं आप्तस्वकीय जातं तेव्हा कशा यातना होतात ते बघितलंय. अनेक देशातले जवळपास सतरा बॉम्बस्फोट मी कव्हर केलेले आहेत आणि ते बॉम्बस्फोट, त्यातल्या लोकांच्या भावना आणि त्यानंतर सरकारविषयी असलेली तीव्र भावना, हे सगळं बघता नेमकं भावनेच्या भरात न जाता अशा पद्धतीचं विश्लेषण करायला हवं. अनेक प्रेक्षकांना आपल्या मी जेव्हा म्हणतोय की पाकिस्तान एक प्रोफेशनल आर्मी आहे ते आवडत नाहीये, पण हा तुमचा समज काढून टाका. पाकिस्तानमधली आर्मी सुद्धा एक प्रशिक्षित आर्मी आहे. हा हे आहे की तो रोग स्टेट का आहे, कारण त्यांची दिशा चुकलेली आहे. त्यांना जागतिक शांततेपेक्षा स्वतःचं महत्व राजकारणामध्ये वाढवून स्वतःचं अस्तित्व टिकवून तिथं ठेवायचं आहे. आणि पाकिस्तान आर्मीनीच आजपर्यंत पाकिस्तानमध्ये सत्ता गाजवलेली आहे. त्यामुळे नीती आणि अनितीचा पाकिस्तानच्या सैन्याशी दुरान्वये सुद्धा संबंध नाही आहे. पण एक मी सांगू शकतो की ह्या घडीला पाकिस्तान पाकिस्तान अंतर्गत असलेल्या वेगवेगळ्या समस्यांनी सुद्धा त्रस्त आहे आणि भारताबरोबरचं युद्ध किंवा वाढता संघर्ष त्याला परवडणार नाही. भारत हा पाकिस्तानला केव्हाही भारी आणि हे भावनेच्या भरात नाही मी बोलत. थांबूया.